जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. आनंदाची गोष्ट म्हणजे अशी की बरेच विद्यार्थी, बरेच उमेदवार ही GMC भरतीचं कधी वेळापत्रक येणार याचीच वाट बघत होती आणि शेवटी ही आनंदाची बाब म्हणजे याचं जे हॉल तिकीट आहे आलेलं आहे. आणि विद्यार्थ्यांच्या जी बऱ्याच दिवसापासून मागणी होती की ही परीक्षा केव्हा होणार, ती आता परीक्षा लगेचच आता होणार आहे. समजलं? नक्कीच तुम्ही आता चांगल्या तयारीला लागा आणि बरीच कॉम्पिटिशन या एक्झाममध्ये आहे, कारण न्यूजपेपरमध्ये आपल्याला बातमी आली होती GMC paper संदर्भात की एका उमेदवाराला एकूण 100 जणांशी फाईट करायची आहे. एवढी कॉम्पिटिशन या एक्झाममध्ये आहे. पहा आता विद्यार्थी मित्रांनो, आपली जी ही एक्झाम आहे नक्की कोणत्या तारखेपासून सुरू होत आहे ते आपण या भरतीचं वेळापत्रक आता आपण बघू. पहा आता, पहा विद्यार्थी मित्रांनो, आपली जी ही एक्झाम आहे ही एक्झाम 26 ऑगस्ट 2024 या तारखेपासून सुरू होत आहे आणि ही जी एक्झाम आहे 3 शिफ्टमध्ये घेतली जात आहे. पहिली जी शिफ्ट आहे सकाळी 7:30 वाजतापासून सुरू होत आहे. आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे, जो 7:30 आहे तो रिपोर्टिंग टाईम आहे आणि 7:30पासून तर 8:15 वाजेपर्यंत आपलं सगळं बायोमॅट्रिक होणार आहे आणि त्यानंतर 8:30 वाजता आपली एक्झाम चालू होणार आहे. त्यानंतरची जी सेकंड शिफ्ट दिसते आपल्याला 12:30चा टाईम दिसते आणि जी थर्ड शिफ्ट आहे त्याचा 3:30चा टाईम दिसते, बरोबर आहे. म्हणजे अशी एकूण एका दिवशी 3 शिफ्टमध्ये ही एक्झाम होत आहे. या एक्झामची सुरुवात कोणत्या तारखेपासून होत आहे? 26 ऑगस्ट. त्यानंतर ही एक्झाम आहे, ही एक्झाम नंतर 28 ऑगस्टपासून, दुसरी 28 ऑगस्टपासून होणार आहे आणि त्यानंतर ही एक्झाम 4 सप्टेंबरला होणार आहे. म्हणजे असं 3 दिवस ही एक्झाम कंडक्ट केलेली आहे. पहिली जी तारीख आहे 26 ऑगस्ट, दुसरी जी आहे 28 ऑगस्ट आणि तिसरी जी तारीख आहे 4 सप्टेंबर. अशा 3 दिवसामध्ये GMCची एक्झाम या विभागानं कंडक्ट केलेली आहे. नक्कीच ज्यांचे ज्यांचे पेपर असेल त्या विद्यार्थ्यांना, आपल्या मित्र मैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो.